मंडणगड शहरात युवतीनं गळफास घेऊन केली आत्महत्या. सविस्तर वृत्त. आज मंडणगड येथील तुरेवाडी परिसरातील तरुणीनं गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना उघड झाली आहे. प्राथमिकदृष्ट्या प्रेमभंग झाल्यानं नैराश्यातून या युवतीनं आत्महत्या केल्याची चर्चा मंडणगड शहरात सुरू आहे. मंडणगड शहरातील गांधी चौक तुरेवाडी येथील फुलराणी तांबिटकर या युवतीनं आपल्या राहत्या घरात साडीच्या साहाय्यानं पंख्याला लटकवून आत्महत्या केल्याची घटना उघड झाली. यानंतर पोलिसांनी पंचनामा केला आहे. घटनास्थळी पोलिसांना या युवतीने लिहिलेली एक चिठ्ठी सापडली असून यातील मजकूर मात्र उघड करण्यात आलेला नाही. एकंदरीतच प्रेमभंग झाला असून नैराश्याच्यामुळे या युवतीनं आत्महत्या केल्याची चर्चा संध्याकाळी उशीरपर्यंत मंडणगड शहरात सुरू होती. ऐन सणासुदीच्या काळात या युवतीनं आत्महत्या केल्यानं तांबेटकर कुटुंबासह संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मंडणगड येथील तुरेवाडी परिसरातील तरुणीनं गळफास लावून केली आत्महत्या. दैनिक सूर्योदयकरता भरत सरपरे, मंडणगड.